देवळा तालुक्यातील वाखारी येथे समस्त भजनी मंडळ आणि खंडेराव महाराज मंदिर कमिटी यांच्या अथक परिश्रमातून श्री खंडेराव महाराज मंदिर जीर्णोद्धार आणि प्राणप्रतिष्ठा सोहळा आयोजित करण्यात आला होता. दिनांक 15 डिसेंबर 2023 ते दिनांक 22 डिसेंबर 2023 पर्यंत चाललेल्या ह्या यात्रा उत्सवात विविध कार्यक्रम आयोजित करण्यात आले होते. यावेळी गणेशपूजन, देवता स्थापन करत परशुराम घुसाळे औरंगाबाद यांचा जागरण गोंधळ आयोजित करण्यात आला. तसेच 16 डिसेंबरला मूर्ती मिरवणूक, सायंकाळी 9 ते 11 वाजेपर्यंत हरिभक्त परायण महंत समाधान महाराज भोजे यांचे हरिकीर्तन करत छत्रपती शिवाजी महाराज यांची भव्य दिव्य महाआरती करण्यात आली. 17 डिसेंबरला प्राणप्रतिष्ठा आणि ध्वजारोहण करत सकाळी 10 ते 12 वाजेपर्यंत कीर्तन केसरी संजय नाना धोंडे या देवळा यांच्या काल्याचं कीर्तन तसेच महाप्रसाद आयोजन करण्यात आलं होतं. 18 डिसेंबरला चंपाषष्ठी निमित्त दगडू महाराज सोनवणे यांच्या हस्ते 12 गाड्या ओढण्यात आल्या. वाखारीत प्रथमच भव्य प्रमाणात यात्रा उत्सव भरल्याने भाविकांच्या डोळ्याचे पारणे फिटले आणि भाविक भक्तांमध्ये उत्साहाचं वातावरण निर्माण झालं होतं. तसेच या कार्यक्रमात भव्य कुस्ती स्पर्धा, भव्य बैलगाडा शर्यत तसेच रवी धुळेकर यांचा लोकनाट्य तमाशा आयोजित करण्यात आला. याचा लाभ घ्यावा असं आवाहन श्री खंडेराव महाराज मंदिर कमिटी आणि वाखारी ग्रामस्थ यांनी केलं. Nashik lokshahi न्यूजसाठी वाखारी प्रतिनिधी दादाजी हिरे.